अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी माझ्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक सुंदर अशी माहिती बघणार आहोत जी प्रत्येक स्वामी भक्ताला खूप महत्त्वाची आहे. ती म्हणजे बघा, आता बरेच स्वामी सेवेकरी असे आहेत की त्यांना सेवा करायला वेळ नाही आहे, म्हणजे सेवा करायला त्यांना जमत नाही. रोज त्यांना सारामृताचे 3 अध्याय आणि 11 माळी जप करण्याला त्यांना तेवढा पुरेसा वेळ नाही. बघा, बरेच जण बाहेर कामाला जातात, जॉबवर आहेत, कोणाचा बिझनेस आहे, असे बरेच भक्त आहेत की ज्यांना सेवा करायला वेळ मिळत नाही आणि मग त्यांच्याकडनं कधी सेवा घडते कधी घडत नाही. तर अशांसाठी मी तुम्हाला स्वामींच्या फक्त तुम्हाला अशा 4 सेवा करायच्या आहेत जेणेकरून तुमच्याकडनं रोज त्या सेवा घडतील, तुम्ही तेवढा वेळसुद्धा काढू शकता. आणि बघा, तुम्ही या सेवा रोज केल्या ना तर तुम्हालासुद्धा एक खूप पॉझिटिव्ह वाटेल आणि स्वामींचा आशीर्वाद तुमच्यासोबत कायम असणार आहे आणि तुमच्या सेवेमध्ये सुद्धा कधीही खंड पडणार नाही. फक्त तुम्हाला ते 5 मिनिटं तुमच्या स्वामी सेवेसाठी द्यायची आहेत. आता त्या सेवा म्हणजे कोणत्या आहेत ते बघा. बघा, सकाळी देवपूजा झाल्यावर तुम्हाला रोज श्री स्वामी समर्थ या मंत्राची फक्त तुम्हाला एकच माळ करायची आहे. तुम्ही नका 11 करू, 5 करू, 7 करू, पण किमान रोज एक माळ तुम्हाला करायची आहे. तेवढंही नाही जमलं तर किमान 11 वेळेस श्री स्वामी समर्थ म्हणा. बघा, एक माळ तुम्हाला, तुम्ही स्वामींचा जप कधीही कुठेही तुम्ही करू शकता. तुम्हाला एक माळ घ्यायला तुम्हाला जमलं नाही ना, तुम्ही दिवसभरात स्वामींचं नामस्मरण करू शकता, त्यामुळे तुमच्या कितीतरी माळी होऊन जातील. बघा, श्री स्वामी समर्थ या मंत्राची तुम्हाला किमान एक माळ करायची आहे, अगदी मनापासून करायची, जी स्वामींच्या चरणांपर्यंत पोहोचलीच पाहिजे. त्यानंतर तुम्हाला तारक मंत्र म्हणायचं आहे. तारक मंत्र म्हणायला 2 मिनिटांपेक्षा जास्त वेळ लागत नाही, हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे आणि तारक मंत्र बऱ्याच जणांचा पाठ सुद्धा आहे. तर तुम्हाला तारक मंत्र म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ अष्टक म्हणायचं आहे. श्री स्वामी समर्थ अष्टक म्हणायला सुद्धा 2 मिनिटांपेक्षा जास्त वेळ लागणार नाही. आणि सारामृताचा रोज तुम्हाला किमान एक अध्याय वाचायचा आहे. एकच अध्याय वाचा. तुम्हाला रोज 3-3 अध्याय वाचणं शक्य होत नाही तर तुम्ही एकच अध्याय वाचायचा आहे. आणि तुम्हाला माहीत आहे की अध्याय किती छोटे छोटे आहेत, अगदी 1-1 2-2 पानांचे अध्याय आहेत. तो रोजचा एक अध्याय वाचायला सुद्धा तुम्हाला 2 ते 3 मिनिटांपेक्षा जास्त वेळ लागणार नाही. तर अशी तुमची जास्तीत जास्त तुम्हाला 5 ते 10 मिनिटं जास्तीत जास्त तुम्हाला या सेवेसाठी लागतील. पण या 4 सेवा तुम्ही रोज करत जा, बघा, तुमची देवपूजा झाली की श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ घ्यायची, लगेच तारक मंत्र म्हणायचा, लगेच अष्टक म्हणायचं आणि श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामधला रोज एकच अध्याय वाचायचा. पण या चारही सेवा करताना अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने करायच्या. तो वेळ फक्त स्वामींसाठी द्या. जे तुम्ही 5 ते 10 मिनिटं देणार ना, ते फक्त शांत चित्ताने बसून तुम्हाला या सेवा करायच्या आहेत. तेव्हा तुमच्या डोक्यात काहीच नसलं पाहिजे की मला इकडे जायचं आहे, मला हे आज हे काम आहे, मला आज ते करायचं आहे. डोक्यातले सगळे विचार बाहेर काढून ठेवायचे आणि आपली सेवा ही मन लावून एकाग्र चित्ताने तुम्हाला करायची आहे. अगदी शांत चित्ताने बसून तुम्हाला करायची आहे. बघा, जेव्हा तुम्ही शांत चित्ताने बसून स्वामींची सेवा करता, पूर्ण श्रद्धेने मनापासून करता, तेव्हा ती सेवा भले छोटी का असेना, पण त्या सेवेचं तुम्हाला 100% फळ मिळत असतं. म्हणून तुम्हाला कोणतीही सेवा तुम्ही छोटी करा, मोठी करा, पण सेवा करताना नेहमी शांत चित्ताने बसून स्वामींची तुम्हाला सेवा करायची असते, जेणेकरून त्या सेवेचं आपल्याला 100% फळ मिळत असतं. आणि लक्षात घ्या, तुम्हाला जरी आता या 4 सेवा मी तुम्हाला सांगितल्या, या सेवा तुम्ही जर केल्या तर मी तुम्हाला सांगते की तुमच्या सेवेमध्ये कधीही खंड पडणार नाही, तुम्हाला जास्त वेळ तुमच्या सेवेसाठी द्यावा लागणार नाही आणि स्वामींचा आशीर्वादसुद्धा तुमच्या पाठीशी कायम असणार आहे. स्वामीसुद्धा तुमच्या पाठीशी कायम असणार आहेत, असेही ते आहेच. जरी तुम्हाला या 4 सेवा करायला वेळ मिळाला नाही, तुम्ही तेवढाही वेळ काढू शकत नसाल, तर तुम्ही फक्त आणि फक्त नामस्मरण करा. नामस्मरण तुम्ही कधीही कुठेही कसंही करू शकता, प्रवासात करू शकता, तुमच्या जॉबच्या ठिकाणी तुम्हाला जर वेळ मिळाला तुम्ही त्यावेळेस तुम्ही स्वामींचं नामस्मरण करू शकता, किंवा तुम्ही बिझनेस असेल, तुमचं कोणतं दुकान असेल तर तुम्ही त्या दुकानात बसल्यावर सुद्धा तुम्ही जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही नामस्मरण करू शकता. नामस्मरणाला कोणतंच बंधन नाही, तुम्ही चालता फिरता नामस्मरण करू शकता. आणि लक्षात घ्या, नामस्मरणामध्ये सुद्धा एवढी ताकद आहे की नामस्मरणात सुद्धा खूप मोठे मोठे कामं हे यशस्वीरित्या पार पडत असतात. असं काही नाही की तुम्हाला तासनतास बसून स्वामींची सेवा करावी लागते की पारायणं करावं लागतात, असं अजिबात नाही. तुम्ही फक्त नामस्मरण करा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, तरीसुद्धा स्वामी तुमच्या पाठीशी कायम असतातच. लक्षात घ्या, तुम्हाला या चारही सेवा करायला वेळ मिळत नसेल ना, तुम्ही फक्त दिवसभरात जेव्हा जमेल तेव्हा नामस्मरण करायचं, पण नामस्मरण करायला मात्र चुकवायचं नाही. त्यातही जर तुम्ही टाळाटाळ केली तर त्याला काहीच अर्थ नाही. म्हणून नामस्मरण करायला चुकवू नका. जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, जेव्हा जेव्हा तुम्हाला आठवण येईल तेव्हा तेव्हा तुमच्या तोंडामध्ये श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे, लक्षात घ्या. तर हीच छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत आज शेअर करायची होती. नक्की तुम्हाला जर वेळ नसेल त्या 4 सेवा करा आणि त्या 4 सेवा करायला सुद्धा तुम्हाला जर वेळ नसेल ना, तुम्ही फक्त नामस्मरण करा. नामस्मरणसुद्धा स्वामींची खूप मोठी श्रेष्ठ सेवा आहे. तर चला, झालेली सेवा मी स्वामी महाराजांनी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.